तिथे ती ओळख झाली होती आणि पण नंतर ती हळूहळू हळूहळू हळू नंतर डेव्हलप झाली आणि मग नंतर आम्ही ठरवलं.
हां. हां.
आणि मला एवढा म्हणजे एक तर ती एवढी क्वालिफाईड होती त्यावेळी, ते MA MPhil first class first professor, आणि मी असा कोळी रच्ची काळा, आणि घरी घरी तिचे वडील मुंबईचे RTO होते त्यावेळी, एवढ्या मोठ्या पोस्टवर, आणि ते सॉलिड असे झाले होते.
हां. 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 हो. हां. हां.
त्यांनी मला जवळजवळ लग्न आम्ही केल्यानंतर म्हणजे स्वामिनी झाल्यानंतर पण म्हणजे 10 एक वर्षानंतर ॲक्सेप्ट केलं, इतके स्ट्रिक्ट होते.
मग पळून, प्रॉपर पळून?
हो, प्रॉपर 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 व्यवस्थित लग्न केलं आम्ही एकदम.
हां. हां. हं.
म्हणजे माझे सगळे मित्र, मित्रांच्या घरी लग्न केलं.
हां. मग पळून जायच्या आधी घरात पहिलं विचारलं होतं का की खरं?
हो, त्यांना नाही विचार कोणाला ते सांगितलं, त्यांनी उचलून घेऊन गेले असते तिला.
हां. हां. हां, हां.
आणि पोलीस डिपार्टमेंट अख्खं त्यांचं होतं ना, ते मुंबईचे RTO होते.
हां, हां. हां.
तर त्यांनी मला म्हणजे खूपच म्हणजे मला 498 वगैरे सगळं झालंय.
हो.
हो, सगळ्याच गेलं मी पण. माझे पण अधिक शिरोडकर वगैरे म्हणजे सगळे लॉयर्स माझे सगळे होते, कारण राजन आमचा मित्र आहे.
हां. हं.
मग ते सगळं झालं. पण नंतर पण सुरुवात खूप कठीण गेली आमची, खूप त्रास दिला आम्हाला.
हां. मग कोणाच्या घरात लग्न कोणाच्या घरात झालं मग?
माझा मित्र आहे गुलाब चांडक नावाचा, त्याच्या घरी.
हां. मग त्या पळून आल्या, तुम्ही घेऊन आलात कसं?
नाही नाही, आम्ही एक ठरवली वेळ, त्यावेळेला ती आली, लग्न करून टाकलं आम्ही सगळं.
हां. आणि मग लग्नानंतर मग तुम्ही राहायला कुठे लागलात?
लग्नानंतर पण ती तिकडेच घरी राहत होती, तिथेच राहत होती, कळलं.
साथिया. हां.
मग नंतर मग आम्ही एकदा फायनली जागा बिगा सगळं घेतलं, सगळं केलं.
हां. हां.
कारण मला माझ्या घरातून पण विरोध होता, असं होतं ना, म्हणजे दोन्ही ठिकाणून विरोध होता.
हां. पण तुमच्या घरातून का विरोध?
विरोध म्हणजे नाही काय ते, कारण हे काय झालं, हे RTO असल्यामुळे जाऊन घरी भेटले, घरच्यांना सांगितलं मी असं आहे तसं आहे वगैरे सगळं सगळं.
हां. हां.
बापरे, खूप म्हणजे फिल्मी वातावरण होतं, फिल्मी, खूप फिल्मी लव्ह स्टोरी कंप्लीट.
फिल्मी म्हणजे तुमची फिल्मी लव्ह स्टोरी आहे पूर्ण.
पण तिने मला ॲक्सेप्ट केलं हीच माझ्यासाठी खूप गोष्ट मोठी आहे. त्यानंतर तिने आता तर म्हणजे विवा शिरवाडकरांची PhD, नॅचरोपॅथीची PhD असं सगळंच आहे. पण मला असं वाटतं शिकणारी लोकं जी असतात ती सतत शिकतच असतात असं मला.
आज तुम्ही जे आहात, एक मोठा हात त्यांचा सगळ्यामागे.
ऑफकोर्स कंप्लीट तिचा आहे, कंप्लीट असं म्हणतो. माझं अख्खं म्हणजे स्वामिनी असेल, तन्मय असेल, इव्हन आता मला तर गाथा नावाची एक छान नात पण आहे.